Good afternoon friends. पुन्हा आज आपल्यासाठी मी एक नवीन संकल्पना घेऊन आलेलो आहे. यदा कदाचित अशा प्रकारची वाक्य आपण पहिल्यांदा शिकत असणार, पण एकदा मी ही सर्व मराठीतील वाक्य वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की अशा प्रकारची मराठी वाक्य देखील इंग्रजीमध्ये आपण सहज बनवू शकतो किंवा ट्रान्सलेट करू शकतो. बघा, अगोदर मी मराठी वाक्य वाचून दाखवतो, नंतर उर्वरित एक्सप्लेनेशन दिल्यानंतर ही मराठी वाक्याचं आपल्याला इंग्रजी वाक्य करणं कसं सोपं होईल हे आपल्याला आवर्जून लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. बघा, पहिलं वाक्य आहे, घर छोटं असेल, नवरदेव हुशार असेल, चिमणी आनंदी असेल, चौकीदार धाडसी असेल, छडी मजबूत असेल, छत्री महाग असेल, तो जबाबदार असेल, चित्र सुंदर असेल, हातोडा जड असेल, उदाहरण अवघड असेल, अगरबत्ती सुगंधी असेल, पुस्तक उपलब्ध असेल, ऊस गोड असेल, मी दुकानदार असेल, तो दुकानदार असेल, ती दुकानदार असेल. त्याच्यानंतर इकडे काही वाक्य आहेत, लक्षात घ्या. ही वाक्य वाचल्यानंतर देखील आपल्याला लक्षात येईल. आपण दुकानदार असू, तू दुकानदार असशील, ते दुकानदार असतील, मी अधिकारी असेल, ती अधिकारी असेल, तू अधिकारी असशील, तो अधिकारी असेल, नवरी लाजाळू असेल, उडी अवघड असेल, सासू उपाशी असेल, वर्ग सुंदर असतील, धरण मजबूत असेल, नारळाचं पाणी गोड असेल, नगर परिषद स्वच्छ असेल, नथनी महाग असेल, नवरदेव नम्र असेल. लक्षात घ्या, ही सर्व वाक्य वाचल्यानंतर आपल्याला काही लक्षात आलं असेल की ही जी काही सर्व वाक्य आहेत, तर ही सर्व वाक्यातून आपल्याला एक गोष्ट आवर्जून लक्षात येते की कोणतीही गोष्ट, कोणतीही घटना किंवा कोणताही प्रसंग घडायचा असेल तर तो भविष्यात होणार असेल, म्हणजे आता सध्या उपलब्ध नाही किंवा मागील काळामध्ये उपलब्ध नव्हतं. घर छोटं असेल, असेल म्हणजे भविष्यकाळ. नवरदेव हुशार असेल म्हणजे भविष्यकाळ असेल ना. मग असेल, असेन, असू, दिसू, हसू, फसू, रुसू असे शब्द आपल्याला निदर्शनास आले, समजून घ्या ते वाक्य फ्युचर टेन्स दाखवतं.
भविष्यकाळ दाखवतात. मग घर छोटं असेल, मग नेमकं घराला काय म्हणतात? तर होम शब्द दिलेला आहे आणि छोटं म्हणजे स्मॉल. तर होम आणि स्मॉल या दोन शब्दांचा उपयोग करून घर छोटं असेल हे वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये बनवायचे आहे. नवरदेव हुशार असेल, मग नवरदेवला ब्राईड ग्रूम म्हणतात आणि हुशारला क्लेवर म्हणतात. चिमणी आनंदी असेल, चिमणीला स्पॅरो म्हणतात. चौकीदार धाडसी असेल, त्याला वॉचमन म्हणतात. छडी मजबूत असेल, छडीला स्टिक म्हणतात, मजबूतला स्ट्रॉंग म्हणतात. म्हणजे या अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये आपल्याला जवळजवळ सर्व वाक्यांमध्ये सप्लिमेंटरी वर्ड्स दिलेली आहेत. मग त्या सप्लिमेंटरी वर्ड्सच्या मदतीने, सप्लिमेंटरी वर्ड्स कोणते आहेत इंग्रजीमध्ये दिलेले, ते सप्लिमेंटरी वर्ड्स वापरून आपण इंग्रजी वाक्य बनवू शकतो. बघा, एक वाक्य मी बनवून दाखवतो तुम्हाला, एक हिंट्स म्हणून, एक ट्रिक्स म्हणून, की बाकीची वाक्य आपल्याला बनवता यावीत, आपल्याला कठीण वाटू नये त्या दृष्टीने. घर छोटं असेल, the home will be small. हे वाक्य कसं येईल? घर छोटं असेल, the home will be small. दुसरं वाक्य कसं आहे बघा, नवरदेव हुशार असेल, the bridegroom will be clever. The bridegroom will be clever. चिमणी आनंदी असेल, the sparrow will be happy. The sparrow will be happy. इकडच्या बाजूला आपण दुकानदार असू, we will be shopkeepers. We will be shopkeepers. मी अधिकारी असेल, बघा इकडच्या बाजूलाच वाक्य, मी अधिकारी असेल, I shall be officer किंवा I will be officer, right. त्याच्यानंतर वाक्य बघा, नवरी लाजाळू असेल, नवरी, the bride will be shy. The bride will be shy. उडी अवघड असेल, jump will be hard. Jump will be hard. मग आपण असेल, असू अशा प्रकारचे जे शब्द आहेत, या अशा प्रकारच्या मराठी शब्दांसाठी इंग्रजीमध्ये will be वापरतात, will be किंवा shall be. मग आता नेमकं shall be कुठं वापरतात आणि will be कुठं वापरतात याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर यदा कदाचित तो व्हिडिओ उपलब्ध असेल, अवेलेबल असेल. तर अशा पद्धतीने आपण वाक्य बनवा आणि बिनधास्त इंग्रजी बोला. आपल्याला इंग्रजी बोलण्यासाठी शाल, विल, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर V4, will have, shall have हे कुणीही शिकवलेलं असेल किंवा आपल्याला येत असेल, पण आज मी तुम्हाला एक कॉन्सेप्ट अशी शिकवत आहे की अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये फक्त बी वापरतात. मग बी कशासाठी वापरतात? BE बी, असू.
व्हावं, बनावं या सर्व शब्दांसाठी बी शब्द वापरतात, राईट? चौकीदार धाडसी असेल म्हणजे चौकीदाराने धाडसी बनावं. मग the watchman will be bold किंवा the watchman will be brave आपण असं पण म्हणू शकतो. छडी मजबूत असेल, the stick will be strong, the stick will be strong. तर जवळजवळ ही सगळी वाक्य आपण इंग्रजीमध्ये बनवा. इंग्रजीमध्ये आपल्याला सप्लिमेंटरी वर्ड्स दिलेले आहेत आणि निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. बघा, लक्षात घ्या, पुन्हा सांगतो मी तुम्हाला. या ठिकाणी काही इंग्रजी शब्द दिलेले आहेत. Home, small, bridegroom, clever, sparrow, watchman, bold, stick, strong, umbrella, costly, responsible, picture, beautiful, हातोडा, heavy, example, hard, incense stick, right, available, sugar cane, sweet, shopkeeper. इकडच्या बाजूला some words are given in English: shy, jump, hard, mother in law म्हणजे सासू, हंग्री, राईट? त्याच्यानंतर classroom, beautiful, dam, strong, coconut, water, sweet, council, clean, ring, costly and humble. आणि शेवटी मी एक वाक्य लिहिलेलं आहे, बघा, लक्षात घ्या. If you want to become a good speaker, if you want to become a good speaker, you must be good listener. जर आपल्याला उत्तम वक्ता व्हायचं असेल तर त्या अगोदर आपल्याला उत्तम श्रोता व्हावं लागतं. उत्तम श्रोता असल्याशिवाय, बनल्याशिवाय आपण उत्तम वक्ता बनू शकत नाही. तर ही गोष्ट आपण आवर्जून लक्षात घ्या आणि अशा प्रकारची वाक्य आपण इंग्रजीमध्ये बनवा. फक्त इंग्रजीमध्ये वाक्य बनवू नका, ती प्रत्यक्षात डे टू डे लाईफमध्ये use all this sentences, त्या वाक्यांचा उपयोग करा. One day you will become a good speaker. आणि एक लक्षात घ्या, छोट्या छोट्या वाक्यापासूनच व्यक्ती, विद्यार्थी, पालक कुणी असेल, म्हणजे those who are interested to learn English, first of all they must study about the small sentences and after that small sentences will be turn into long sentences. म्हणजे छोट्या वाक्यापासूनच मोठी वाक्य तयार होत असतात आणि त्या दृष्टीने आपण शिकत असतो आणि आपण शिकलं पाहिजे, लक्षात घ्या. ओके, तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही अडचण असल्यास तर निश्चित कॉमेंट करा. धन्यवाद. Thank you.